डोहाळे लागले, डोहाळे लागले. शहाजीराजे जवळ आले, आपल्या बायकोला विचारलं, राणी साहेबा डोहाळे लागले, काही खाऊस वाटतं का? त्यावेळेला जिजाऊ मासाहेब असं म्हणाल्या, मला असं वाटतं मी घोड्यावरती बसावं. सह्याद्रीच्या कपारीत घोड्यावरती डावलावं आणि आपल्या पोटातल्या बाळाला म्हणावं, बाळा माझ्यावर रागू नकोस रे, तुझी आई तू गर्भात असताना तुला घोड्यावरती का बसवते? याचं कारण आहे बाळा, उद्या तुझा जन्म झाल्यानंतर तुला असाच घोड्यावरती बसायचंय आणि रयतेचं काम करायचंय बाळा, म्हणून तुझा सराव व्हावा, म्हणून तू पोटात असतानाच मी घोड्यावर बसवते रे बाळा, माझ्यावर रागू नकोस. ही मासाहेबांची गर्भसंस्कार आहे. नऊ महिने नऊ दिवसाचा काळ झाला आणि मासाहेब मुक्कामाला गेल्या शिवनेरी गडावर. शिवनेरी गड कुठे आहे? पुणे जिल्ह्यामध्ये जुन्नर तालुक्यात जुन्नरच्या जवळ शिवनेरी नावाचा एक गड आहे. रात्रीची वेळ, मासाहेबांच्या पोटामध्ये दुखायला लागलं. एक एक जण जवळ येत होता, मासाहेब तळमळ्या करत होत्या. रात्र कठीण चालली होती, गडावर कसलाही आवाज आला होता. सगळ्यांचं लक्ष आता शिवनेरी किल्ल्याकडे लागलेलं होतं. रात्र गेली आणि दिवस उगवला आणि किल्ल्यातून एक बाई पळत आली आणि प्रत्येकाला सांगू लागली, अहो अहो अहो, ऐकलं का काय झालं? मासाहेबांना मुलगा झाला, मुलगा. आणि असं म्हणतात, एकेकाळी सह्याद्री हसला, एकेकाळी सह्याद्री हसला, नंतर कसला, सह्याद्रीत बाळ जन्मला, सह्याद्रीत बाळ जन्मला, मुलगा झाला राणी साहेबाला, राणी
राणी साहेबाला राणी साहेबाला राणी साहेबाला.
वरचा आवाज क्लिअर करा.
मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला.
गटगट करतोय असा गटगट.
मुलगा कुणाला झाला? मुलगा झाला भारत मातेला, मुलगा झाला सह्याद्रीला, मुलगा झाला शहाजी राजाला, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला. आया बाया जमल्या, पाहून छोट्या बाळाला, पाहून छोट्या बाळाला, उमाबाई बोलली जिजाला, काय ठेवू याच्या नावाला, शिवाजी देव नावाला, देव नावाला.
पवन कुठे आहे?
जिजाऊ काय नाव ठेवायचं बाळाचं?
पवन, पवन कुठे आहे? वरचे साऊंड क्लिअर करा बरं का, परत वेळ घालाल तुम्ही त्याच्यात.
गड होता शिवनेरी, शिवाई देवीचं मंदिर, शिवाई अधिक शिवनेरी यावरून जिजाऊ मासाहेबांना बाळाचं नाव ठेवलं शिवाजी. शिवाजी तीन अक्षरी शब्द आहे. नीट ऐका माझ्या मायबापांनो, शिवाजी तीन अक्षरी शब्द आहे. शी, वा आणि जी. शी म्हणजे शिस्तप्रिय, वा म्हणजे वाणीत तेज आणि जी म्हणजे जिजाऊंचे सुपुत्र ते नाव शिवाजी. आणि महाराष्ट्राला जाणता राजा मिळाला. राजांच्या बद्दल म्हटलं जातं, साऱ्या भाऊ होती रही भाऊ, परंतु याची समाहार पुन्हा या छत्रपती शिवाजी राजासारखा राजा पुन्हा या महाराष्ट्रामध्ये जन्माला येणार नाही. परत कैलास साहेबांजवळ कोण आला राजा? ज्या वेळेला कल्याण कटाळाची सून जेव्हा राजा पुढे आणली होती तेव्हा राजे म्हणाले होते, वा अशीच आमची आई असती सुंदर रूपवती, आम्ही सुंदर झालो असतो वदले छत्रपती. काय वाटलं असेल त्या कल्याणच्या तर्खडाच्या सुनेला? हात पाय लटलटत होते, ते थांबले, काळजाचे ठोके मंदावले आणि ती म्हणाली, जे ऐकलं होतं तसाच आहे शिवाजी राजा. बहीण मानलं आणि सांगितलं, जसं इथपर्यंत आणलं तसं तर्खडाच्या सुनेला तितक्याच सन्मानाने तिच्या घरी पोहोच करा. म्हणून छत्रपती शिवाजी राजाला जाणता राजा म्हणतात. अशा या छत्रपती झालं ना, पोवाडा झाला. आणि अशा या छत्रपती शिवाजी राजाला, राजमाता जिजाऊ साहेबाला आणि शास्त्रवीर धर्मवीर संभाजी राजाला शाहिराचा कोटी कोटी मानाचा मुजरा. छत्रपती शिवाजी महाराज की, राजमाता जिजाऊ साहेब की, शास्त्रवीर धर्मवीर संभाजी महाराज की जय. भवानी.
वा, Dnyaneshwar Taur इयत्ता आठवीला मुलगा आहे हा. सहावीला? अरे दोन वर्ष मोठा केला मी तुला. हा सहावीला मुलगा आहे हा. झाला आई साहेब तुमचं समाधान? नाही झाला अजून? अजून एक पवाडा ऐकायचा, एक गमतीदार पवाडा ऐकूया. ऐकूया ना, मी म्हणतो म्हणून ऐकूया. आणि पुढचा गमतीदार पवाडा घेऊन येत आहेत मिस्टर हरिभक्त परायण mister Tanaji Malu sir. Please welcome to the stage. उनका स्वागत कीजिए जोरदार तालियों से. जो पाच दिवसापासून कॅमेऱ्याचं काम करतोय, फोटोग्राफी करतोय, तो मुलगा कीर्तनकार आहे. आता पवाडा गाणार आहे. सुंदर व्याख्यान करतात ते, सुंदर प्रवचन कीर्तन छत्रपतीवर उत्कृष्ट बोलतात.
हॅलो.
हा, एक मिनिट, तुम्ही पॅड लावा बरं, पॅड. हॅलो हॅलो, तुमचं काही विसरलंय का, काही राहिलंय का? आम्हाला आवाज येत नाही क्लिअर, सिस्टीम लागली नाही, प्लीज. हॅलो, माझा आवाज ज्यावेळेस पहिला असा आलता ना तसा नाही आता.
हॅलो
त्या पॅडला आवाज द्या. हा ओके, माझा आवाज वाढवा, आवाज वाढवा, वाढवा आवाज, वाढवा आवाज, थोडासा आवाज कमी करा, क्लिअर करा. माझा छान लागला होता महाराज, तुम्ही बिघडून टाकलं. जय श्रीराम. आवाज असा एवढ्या अंतरावर आवाज कॅच केला पाहिजे छान. हॅलो हॅलो,
बंद करा कॅमेरा, दुसरा लावा. बंद करा आणि दुसरं मागं घ्या.
एडिटिंग करूया, स्टॉप करा, प्ले करा थोडा.